नमस्कार. हृदयाला स्पर्श करणारे असे सुंदर विचार. ज्यांच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. दुसऱ्या कुणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात, लक्षात ठेवा. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्या सोबत असतो त्याची किंमत नेहमीच जास्त असते. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळतात, म्हणून मजबूत ठेवा. पाण्याचा प्रत्येक थेंबाचा सन्मान करा, मग ते आभाळातून पडलेला असो की एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यातून, त्याचा सन्माचा सन्मान हा केलाच पाहिजे. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त आपले विचार पॉझिटिव्ह पाहिजेत, सकारात्मक पाहिजेत, सर्व शक्य आहे. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. विचार तुम्हाला करायचा आहे. आमचा चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.